दादोजींच्या मृत्यूने राजांना फार दुःख झाले. दादोजींची शिकवण, त्यांचे बोलणे, रागवणे, कौतुक करणे हे सारे आठवत होते. ज्या दादोजींच्या सहवासात राजांना कधी पितृछायेची आठवण झाली नाही, ते दादोजी गेल्यामुळे राजांच्या मनात मोठी पोकळी निर्माण झाली. लाल महालात आता दादोजी वावरणार नव्हते. सदरेवर संस्कृतचे पठण करीत बसलेली दादोजींची वयोवृद्ध छाया पुन्हा दिसणार नव्हती. आपल्या खोलीत दप्तरात बसक्या मेजासमोर बैठक घालून आपल्या दराऱ्याने फडाला बैचन करणारी दादोजींची जागा आता रिकामी झाली होती. दादोजींचे नाव निघाले तरी राजांच्या महासाहेबांच्या डोळ्यात अश्रू उभे राहत. लाल महालात मुक्काम राजांना नको वाटे. पण शिवाजीराजांना स्वतःच्या दुःखावर एवढा विचार करायला उसंत नव्हती. विजापूरकरांचे लक्ष वळायला आत राज्य स्थिर करणे आवश्यक होते. राजांनी आपल्या दुःखावर पांघरून घातले. शहाजीराजांचा वसूल झालेला खजिना 25,000 होता. दादोजींच्या मृत्यूच्या बातमीबरोबरच राजांनी आपल्या वाढत्या खर्चासाठी तो खजिना वापरण्याची परवानगी शहाजीराजांकडे मागितली. शहाजीराजांनी तातडीने ती संमती पाठवून दिली. शहाजीराजांच्या त्या संमतीने राजांना बळ चढले आणि सनोपचाराने कोंढाणा कसा घेता येईल याचा विचार करू लागले. खेडबाऱ्याचे बापूजी नरेकर, जे राजांच्या पुण्याचे हवालदार होते आणि कोंढाण्याचा किल्लेदार ही सिद्धी अंबर यांचा स्नेही होता. त्या स्नेहाच्या जोरावर राजांनी सिद्धी अंबरला आपल्याकडे वळवून घेतले आणि एका सुमुहूर्तावर कोंढाणा स्वराज्यात सामील झाला. राजांचा किल्लेदार म्हणून सिद्धी अंबर कोंढाण्याची व्यवस्था पाहू लागला. राजांनी विस्ताराचे आणखीन एक पाऊल उचलले. राजांनी मुक्काम पुण्याचा खेडबाऱ्याला नेला. शिवापूरहून राजाच्या खेपा घोराडेश्वर, चाकण येथे होऊ लागल्या. त्यावेळी राजांचे लक्ष होते पुरंदरवर. बारामती, सुपे, इंदापूर हे राजांचे परगणे. त्यांचा बंदोबस्त व्हायचा तर पुरंदर हाती येणे आवश्यक होते. पुरंदरावर शहाजी महाराजांचे व दादोजींचे स्नेही निळकंठराव होते. त्यामुळे पुरंदरला राजांनी हात घातला नाही. निळकंठरावांचा मृत्यू झाला. त्यांचे तिघे मुले निळोजी, शंकराजी व पिलाजी. बापामागे निळोजी गडाचा मालक बनला, पण आपला दोघां भावांचा वाटा देण्यास तो राजी नव्हता. राजे खेडबाऱ्याला आलेले मिळताच पिलाजी आणि शंकराजी राजांच्याकडे खेपा घालू लागले. निळोजी राजांना मानित होता. राजांच्या मध्यस्थीने उत्पन्न मिळावे हा दोघा भावांचा हेतू होता. राजांनी दोघा भावांना आश्वासन दिले. राजे म्हणाले, पिलाजी, आम्ही जरूर तुम्हास मदत करू, पण तुम्ही पडलो त्रयस्थ. काही निमित्तानं जर तुम्ही आम्हास गडावर बोलावलं तर निळोजीरावांना शब्द टाकता येईल.
पिलाजी म्हणाला, राजे, दिवाळी जवळ आली आहे. त्यानिमित्तानं आम्ही तुम्हास बोलवू. ठीक, आम्ही दिवाळीला गडाच्या पायथ्याला नारायण मंदिरात देवदर्शनाला येऊ. तसा निळोजींना निरोपही पाठवू. दिवाळीचे 5 दिवस आपल्याकडे काढता येतात. बेत पक्का झाला. दिवाळीच्या आदल्या दिवशी राजे ठरल्याप्रमाणे नारायण दर्शनासाठी गेले. मंदिरासमोर तिघे भाऊ राजांची वाट पाहत होते. राजांच्या बरोबर शिबंदी होती. येसाजी, तानाजी, जीव महाला, संभाजी कावजी ही मंडळी होती. राजांनी देवदर्शन घेतले. देवळात घातलेल्या बैठकीवर राजे बसले. राजे म्हणाले, निळोजी, आम्ही खेडबाऱ्याला आलो, पण आपली भेट नाही. निळकंठराव असते तर त्यांनी असं केलं नसतं. राजे, माफी असावी. दिवस धामधुमीचे, फंदफितुरीचे. दोघा भावांकडे पाहत निळोजी म्हणाले, गड सोडून जायला धजावत नाही. मग आता बोलवायचं होतं, आम्ही आलो असतो. गडाखाली आपण येणार म्हणून कळलं, त्यासाठीच आलो. दिवाळीचा सण आहे, हा गडावर घालवावा ही आमची विनंती आहे. अलबत, का नाही? पण सणासुदीचे एकटे आम्ही कसे येणार? आमच्याबरोबर ही आमची माणसं आहेत ना. गडाला आपली शिबंदी जड नाही, त्यात संकोच मानू नये, निळोजी म्हणाले. राजांनी निमंत्रण स्वीकारले आणि ते परत खेडबाऱ्याला आले. दिवाळीच्या पहिल्या दिवशी राजांनी अभ्यंगस्नान केले, फराळ केला. जेवण झाल्यावर मासाहेबांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन राजे पुरंदरावर निघाले. सोबत 150 स्वार होते. विश्वासाची माणसे होती. निळोजी राजांच्या स्वागतासाठी पुढे आले. राजे गडावर गेले. गड चढताना राजांची नजर गड निरखत होती. गड बुलंद, मजबूत होता. माची प्रशस्त होती. महादरवाजातून राजे गडात प्रवेश करते झाले. बालकिल्ल्यात निळोजी प्रशस्त वाडा होता. 3 टेकड्यांनी सजलेला बालकिल्ला पाहून राजे थक्क झाले. गड बंदोबस्तात होता. प्रत्येक बुरुजावर तोफा सज्ज होत्या. त्या मानाने शिबंदी फार थोडी होती. निळोजींच्या बरोबर राजांनी गड पाहिला. रात्री मेजवानीच्या आधी निळोजींनी बिचकत राजांना विचारलं, राजे, थोडं मद्य, सणाचा दिवस आहे. निळोजी, तुम्ही संकोच करू नका. आम्हाला असल्या सवयी जमत नाही. आम्ही सरबत घेऊ. निळोजी मद्य घेत होते. पिलाजी संक्रांजी राजांकडे पाहत होते. निळोजी म्हणाले, राजे, एवढे गड घेतलेत, पर पुरंदरसारखा गड पाहिलात काय? एवढा बुलंद गड आमच्याकडे कुठला? तसा प्रसंग आला तर तुम्ही का परके? केव्हाही तुमच्या आश्रयाला येऊ. नाही हा राजे, आपली मैत्री आणि राजकारण भिन्न. आम्ही आदिलशाहीचे इमानी सेवक.
त्यात अंतर पडणार नाही. राजे हसले, म्हणाले, ठीक आहे, आमचा आग्रह नाही. पण निळोजी, स्वकीयांना तरी आश्रय द्याल का नाही? थोडा कैफ चढलेले निळोजी म्हणाले, राजे, वाटणी कसली? आम्ही थोरले, गादीचे मालक आम्ही, हे आश्रित. हवं तर राहावं, नाहीतर पण कुठं जावं? वाट फुटेल तिकडे. राजे, हे इतके साधे आहेत असं समजू नका. वडील वारले आणि मला माहीत नसताना बिजापूर दरबाराशी यांची बोलणी केली. मग आम्ही खावं काय? राजे म्हणाले, थांबा, आज सण आहे, ही कटुता आवरा. राजांनी भांडण वाढू दिले नाही. रात्री मेजवानी झाली. राजे रात्री गडावरच राहिले. दुसऱ्या दिवशी गड पाहता असता राजांना पिलाजीने गाठले. तो निराश झाला होता. पिलाजीराव म्हणाला, राजे, आता पुढं काय? तुम्ही पाहिलं, निळोजीराव काही करतील असं वाटत नाही. राजे, तुम्हीच असं? पिलाजीराव, एकच उपाय आहे, साम दाम दंडभेद. तयारी असेल तर रात्री निळोजीरावांना कैद करा. माझी माणसं आहेतच, ती आपल्याला मदत करतील. विचार करा, मला काय ते सांगा. पिलाजीरावांनी तात्काळ त्याला मान्यता दिली. रात्री भरपूर मद्य पिऊन झोकांड्या देत निळोजीराव झोपायला गेले. राजेही आपल्या शय्यास्थानी गेले. पिलाजी संक्राजी राजांची माणसे महालात घेतली आणि निद्रित निळोजीरावांच्या मुसक्या आवळल्या. राजांना जागे करण्यात आले. राजे आले तेव्हा हातपाय बांधलेले निळोजी खांबाला जखडलेले होते. डोळ्यात अंगार होता. निळोजी उसळला, राजे, हा विश्वासघात आहे, दगा केलात. नाही निळोजी, हा दगा मी केला नाही. आपण मानलं असतं तर हा दोष आपल्या भावांच्या माथी आला नसता. पिलाजी संक्राजी निळोजींना बंदोबस्तात ठेवून घ्या. सण झाला की सर्व गोष्टी ठरवू. पिलाजी संक्राजी आनंदाने बेहोश झाले होते. स्वर्ग हाती लागल्याचे समाधान होते. दुसऱ्या दिवशी राजे म्हणाले, पिलाजी संक्राजी जी, आमची इच्छा आहे की आज पाडवा, आपण दोघांनी आमच्याकडे आज पाहुणचाराला यावं. उद्या सकाळी परत येऊ. जशी आज्ञा. संध्याकाळी राजे पिलाजी संक्राजीसह शिवापूरला वाड्यात आले. वर्दी आधीच गेली होती. जिजाबाईंनी राजे आल्याचा आनंद झाला. हसत गप्पा मारीत जेवण आटोपले. पिलाजी संक्राजी झोपायला गेले. राजे आपल्या महालात आले. सईबाई उभ्या होत्या. चांदीचा पाट ठेवला होता. आरती दिसत होती. राजे म्हणाले, हे काय? घर कधी लक्षात राहतं का? आज पाडवा. मग आज ओवाळून घ्यायचं. नशीबवान आहोत म्हणून राजे पटावर बसले. सईबाईंनी राजांना ओवाळले. राजांनी विचारले, तबकात काय घालू? हवं ते. राजांनी आपल्या बोटातली प्रवाळाची अंगठी काढली. सईबाईंनी तबक खाली पाटावर ठेवले. राजांनी आपल्या हातातली अंगठी सईबाईच्या हाती घातली.
राजे म्हणाले, सई, ही अंगठी कुणाची आहे? रोहिडेश्वराच्या दिवशी ही बोटात घातली होती. आम्हाला गड मिळाला. तुम्हाला काय मिळतं पहा. सईबाई लाजल्या. विषय बदलीत त्या म्हणाल्या, पिलाजीराव संक्राजीरावांचं पाडव्याच्या मुहूर्तावर पुरंदरवरचं शेवटचं जेवण झालं म्हणायचं. मतलब? तसं नसतं तर ते इथे कशाला आले असते? राजे मोकळेपणाने हसले. सई, आम्ही खुश आहोत तुमच्यावर. काय हवं ते मागा. मागू? पहा, माघार घ्याल. मुळीच नाही. आज पाडवा. फार दिवस बुद्धिबळ खेळायला झाले. आज खेळूया ना? बस एवढंच? मांड पाट. राजांनी कपडे बदलीपर्यंत सईबाईंनी गालिच्यावर पट मांडला. रौप्य समया लावल्या गेल्या. दोन्ही बाजूंना दोन लोड ठेवले होते. राजे बैठकीवर येऊन बसले. पट मांडला गेला. सईबाई म्हणाल्या, मला काळा पट नको. हस्तिदंती पाहिजे. सुरुवातीपासून रडीला सुरुवात झाली ना? होऊ दे. डाव सुरू झाला. रात्र चढू लागली तशा सईबाई कवटाळल्या. दीर्घ जांभई देऊन आळस देत त्या म्हणाल्या, बस करूया हा डाव. संपायच्या आधीच? तुम्ही जिंकला काय? तुम्ही जिंकला काय आणि मी जिंकले काय? दोन्ही सारखंच. उगच जागरण तेवढं. हे छान. तुम्हीच म्हणालात म्हणून खेळायला बसलो. पण सई, ही सवय बरी नव्हे. नेहमी असंच अर्ध्या डावावरून उठून जातेस. राणी आहे ना मी? राजांनी कौतुकाने पाहिले आणि सईबाईच्या मोकळ्या हसण्याने महाल भरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी माँसाहेबांचा निरोप घेऊन राजे पिलाजी संक्राजीसह पुरंदराकडे दौडले. हवेत दिवाळीची थंडी होती. पहाटेचे दव पडल्याने रस्ता तपकिरी झाला होता. विरळ धुक्यात पुरंदराचे अस्पष्ट दूरदर्शन होत होते. धुक्याचे पट्टे डोंगरकापारींना चिकटून राहिले होते. राजे पहिल्या माचीवर पायउतार झाले. पिलाजी संक्राजीसह आनंदाने मनमोकळ्या गप्पा करीत राजे गड चढते झाले. किल्ल्याचा मुख्य दरवाजा आला. दरवाजाकडे लक्ष जाताच पिलाजी संक्राजी आश्चर्यचकित झाले. दरवाजाबाहेर आदिलशाही चांदतरा नव्हता. त्या जागी भगवा ध्वज फडकत होता. विचारग्रस्त होऊन दोघे बंधू दरवाजापाशी आले. राजांच्या आगमनाची वार्ता सांगणारा नगारा झडला. तानाजी, नेताजी समोर आले. राजांना मुजरे झाले. राजे म्हणाले, सर्व ठीक ना? जी, आज्ञेप्रमाणे सारं घडलं. मुरारजी म्हणाले, शाबास. आणि येसाजी कुठं आहेत? दारुकोठाराकडे चौकीवर आहेत. चला. राजे, हे पहारे कुणाचे? संक्राजी ओरडला. शांतपणे राजे म्हणाले, आमचे. याचा अर्थ? पिलाजीने विचारले. एवढे का अजाण आहात पिलाजी? महाद्वारावर आमचं निशाण आहे. चौकी पहारे आमचे आहेत. गड आमचा आहे. विश्वासघात! पिलाजी उद्गारला. नाही पिलाजी, विश्वासघात निळोजींचा तुम्ही केलात. आम्ही फक्त राजकारण केलं. राजकारण आणि मैत्री यात गल्लत करू नका. राजांनी टाळी वाजवली. पहारेकरी धावले. पिलाजी संक्राजीकडे बोट दाखवून राजे म्हणाले, यांना कैद करा. दोघे भाऊ पकडले गेले.
आपल्या बुद्धिचातुर्यापुढे हरलेल्यांची राजांना नेहमीच कीव वाटे. राजांनी गडाची बारकाईने पाहणी केली. गड सुरक्षित होता. भरपूर तोफा, बंदुका, हत्यारे होती. दारूखाना भरपूर होता. खजिना होता. पाडव्याच्या मुहूर्तावर चांगले यश पदरात पडले होते. दोन प्रहरी राजांनी तिघा भावांना समोर आणवले. राजे निळोजींना म्हणाले, निळोजी, आता तरी तिघे एकत्र चांगल्या भावानं राहाल ना? ते आता केव्हाही शक्य नाही. निळोजी उफाळले. राजे येसाजीकडे वळून म्हणाले, येसाजी, या तिघांना एका खोलीत कोंडा. सायंकाळपर्यंत जर यांची भांडणं मिटली नाही तर गड गेलाच आहे, वतनसुद्धा काढून घेऊ, त्यांना शिक्षा करू. तासाच्या आतच बाळाजी आले. ते म्हणाले, निळोजींचं भांडण मिटलं आहे. म्हणाल तसे वर्तवयास ते सिद्ध आहे. परत तिघा भावांना राजांच्या समोर आणले गेले. राजे म्हणाले, निळोजी, घाबरू नका. गृहकलह केवढा विनाशकारी असतो हे तुम्हाला कळलंच आहे. आमच्याऐवजी एखादा मुसलमान सरदार आला असता तर त्यानं तुमची भांडणं लक्षात घेऊन केव्हाच तुम्हाला परांगदा केलं असतं. तुमची वतनं आम्ही तुम्हा तिघांना देऊ, त्यात तुम्ही संतुष्ट राहा. गड आमच्याकडे राहील. गडाखाली वतनावर तुम्ही राहा. आमच्याशी इमाने वर्ताल तर आम्ही तुम्हास अंतर देणार नाही. तिघा भावांनी शपथ घेतल्या. तिघांच्या उत्पन्नाची व्यवस्था करून राजांनी मासाहेबांना आणण्यासाठी स्वार रवाना केला. मासाहेब सईबाई गडावर आल्या. राजांनी सारा गड मासाहेबांना फिरवून दाखवला. सईबाईंनी पाहिलेला हा पहिलाच गड. त्यांना खूप कौतुक वाटत होते. बुरुजावरून तुटलेले कडे त्या पाहत होत्या. वाऱ्याने पदर टिकत नव्हता. कपाळावर खेळणारे केस, चेहऱ्यावर प्रसन्न भाव पाहत असता राजांना समाधान वाटत होते. मासाहेब नेताजी तानाजींबरोबर बोलत फिरत होत्या. सईबाई बुरुजाकडे जात होत्या. त्या फार पुढे जातील या भीतीने राजे पुढे गेले. सईबाईंना ते म्हणाले, असं एकदम पुढे जाऊ नका. खूप आनंद झालाय मला वाटतं. काय घोड्यावर बसून सारा गड पाहावा तुमच्याबरोबर. छान. लोक काय म्हणतील? काय म्हणणार? देवा धर्मासमक्ष एवढे लोक असता हात धरला, घोड्यावरून फिरलं म्हणून काय झालं? ती गोष्ट निराळी. ती कशी? तेव्हा आम्ही लहान होतो ना. सईबाई रुसल्या. राजे हसले. तोच मागून मासाहेब आल्या. बुरुजावरची तोफ पाहत असता राजे म्हणाले, मासाहेब, गड चांगला आहे. अगदी सुसज्ज आहे. बरं झालं. अजून सूर्यास्तमाला खूप वेळ होता. मासाहेब बुरुजावर बसत म्हणाल्या, राजे, पाय थकले आता. मिना मागवू? मिना कशाला? येसाजी, घोडीच मागवा ना. मलाही घोड्यावर बसून फार दिवस झाले. राजे गोरेमोरे झाले. सईबाई लाजल्या होत्या. बोलताना आपल्याकडवरून मासाहेबांच्याकडे वारा वाहतो हे राजांच्या लक्षात आले नव्हते. घोडी आली. खाशा वाऱ्या अश्वारूढ झाल्या. पाठोपाठ तानाजी, येसाजी, नेताजी ही मंडळी होती.
सावकाश गड फिरत असता माँसाहेब म्हणाल्या, सई, टाच मार बघ. सईबाईंनी टाच मारताच घोडा उधळला. माँसाहेब म्हणाल्या, राजे पहा, पडतील राणीसाहेब. लाजलेले राजे क्षणभर कुचंबले. पण माचीवरून धावणारे जनावर पाहताच त्यांनीही घोड्याला टाच दिली. सईबाईंना राजांनी गाठले. मागे एकदाच पाहून राजे म्हणाले, राणीसाहेब, पाहिलात आपल्या बोलण्याचा परिणाम? पहा ना, माँसाहेबांना जे सुचलं ते तुमच्या ध्यानी आलं नाही. भारीच लाड चालवलेत माँसाहेबांनी. राजे म्हणाले, मग आहेच मी लाडकी. या लाडाला तसंच काही कारण नाही ना? चला. काहीतरीच. सईबाई लाजल्या. काही न बोलता दोघे जात होते. सईबाईंनी माळ वळवली. त्या राजांच्या म्हणाल्या, एक सांगू का? सांगा ना. पुण्यात नाहीतर शिवापूरला राहण्यापेक्षा गडावर आपण राहूया ना. आवडेल? पावसाळ्यात त्रास होईल. नाही व्हायचा. सई, कैक वेळा आपले दोघांचे विचार एकच असतात. आम्ही जेव्हा या गडावर आलो तेव्हा आमच्याही मनात हेच विचार होते. सायंकाळी सारे वाड्यात आले. बैठकीवर बसलेल्या माँसाहेबांच्या शेजारी जरा अंतरावर सईबाई अदबीने बसल्या होत्या. माँसाहेबांच्या समोर राजे गेले. राजे येताच सईबाई उठून उभ्या राहिल्या. माँसाहेबांना राजांनी विचारले, माँसाहेब, गड आवडला? सुरेख आहे गड. पण राजे, जसं राजकारणात लक्ष घालता तसंच जरा घरीही देत चला. राजे आश्चर्याने म्हणाले, काय चुकलं आमचं? जिजाबाई हसल्या. त्या म्हणाल्या, चुकलं म्हटलं नाही, लक्ष घालीत चला असं म्हटलं आम्ही. कुठं दुर्लक्ष झालं? जिजाबाईंनी सईबाईंच्याकडे पाहिले. त्या म्हणाल्या, पोरीला दिवस गेले, तिची हौस कुणी पुरवायची? राजे आश्चर्याने सईबाईंच्याकडे पाहत होते. सईबाई लाजल्या आणि महालातून निघून गेल्या. जिजाबाईंच्या हसण्याने राजे भानावर आले. चेहरा लाजेने गोरामोरा झाला. विषय बदलीत ते म्हणाले, जरा सदरेवर चलावं. हसू आवरत जिजाबाई उठल्या. महाराजांच्या बरोबर सदरेवर आल्या. सरदार बैठकीवर बसताच राजांनी खूण केली. येसाजी तबक घेऊन आला. माँसाहेबांच्या समोर तबक ठेवले होते. तबकात दुशेला तलवार होती. माँसाहेबांनी राजांना विचारले. राजे म्हणाले, माँसाहेब, पुरंदर हाती आला, आता चाकण आला की खरा बारा मावळ हातात येईल. नेताजी, येसाजी, तानाजी यांसारखी माणसं आली नसती तर हे स्वप्न कसं अवतरलं असतं? नेताजी पुढे आला. मुजरा करून उभा राहिला. माँसाहेब, आज आपल्या हातांनी आम्ही नेताजींना गडाची सरनौबत करीत आहोत. नेताजींच्या नात्याचं, निष्ठेचं मोल फार मोठं आहे. माँसाहेबांनी मानवस्त्री तलवार दिली. नेताजी भारावून गेले. नेताजी राजांचा विश्वास संपादन करणं फार कठीण.
तो जतन करा. माँसाहेब म्हणाल्या. राजे म्हणाले, नेताजी, गड मजबूत करून घ्या. पुरंदरवर राहावं तसं आम्हाला वाटतं. बालेकिल्ल्याच्या राजगादी टेकडीवर वाडा बांधून घ्या. राजे, माँसाहेब म्हणाले. माँसाहेब, आता पसारा खूप वाढला. रोहिडेश्वर, तोरणा, कोंढाणा, पुरंदर यासकट एवढाच मुलूख आहे. आता जमिनीवर राहणं खरं नाही. केव्हा आदिलशाही चाल करील याचा भरवसा नाही. एखादी सुरक्षित जागा निवडायला हवी. सगळ्यांनाच तो विचार पटला. 4 दिवस राहून गडाची व्यवस्था लावून राजे शिवापूरला आले आणि तेथून त्यांनी लगेच पुणे गाठले. आता डोळ्यांसमोर तरळत होता किल्ले चाकण. राजे सदर महालात बसले होते. बैठकीच्या खाली बाळाजी, चिमणाजी, तानाजी, येसाजी वगैरे मंडळी हात बांधून उभी होती. राजांनी विचारले, तानाजी, आपले स्वार 3000 आहेत. पायदळही 5000 उभं करता येईल. पण गडाच्या आणि मुलखाच्या मानानं ही शिबंदी उपयोगी नाही. आपले घोडेस्वार वाढले पाहिजेत. हळूहळू वाढत्यातच की, तानाजी म्हणाला. हळूहळू या शब्दाला किंमत नाही. ज्यांचं घोडदळ कमी त्यांचं राज्य असुरक्षित. एकदम विषय बदलीत राजे म्हणाले, तानाजी, आपण उद्या निघायचं. येसाजी, बाजी, चिमणाजी, बाळाजी तुम्हीसुद्धा यायचं. स्वार? येसाजीनं विचारले. 200-300 स्वार बरोबर राहू देत. रोहिडेश्वरही जायचं? चिमणाजीनं विचारले. राजे म्हणाले, पाहू. जगदंबा बुद्धी देईल तिकडे जाऊ. दुसऱ्या दिवशी राजांनी वाट धरली चाकणची. येसाजी, तानाजी चकित झाले होते. राजांच्या मनात काय आहे हे त्यांना कळत नव्हते. विचारायचे धाडस नव्हते. दौड करीत राजे चाकणला पोहोचले. इतक्या थोड्या शिबंदीने राजे दिवसा गडीवर येतील ही कोणालाच कल्पना नव्हती. चाकणच्या चौकीदारांच्यावर विश्वास बसत नव्हता. गडाच्या दरवाजात चौकीदारांची धावपळ उडाली. राजांना आत घ्यावे की न घ्यावे याचा विचार ठरत नव्हता. राजे दाराशी येताच गडीचा दरवाजा उघडला गेला. राजांना मुद्रेत चढले. राजे गडाच्या आत गेले नाहीत. घोडी दरवाजापर्यंतच थांबली. राजे पायउतार झाले. हवालदार अदबीने पुढे आला. राजे म्हणाले, फिरंगोजींना आम्ही आल्याची वर्दी द्या. जी, म्हणत हवालदार धावले. राजे गडी निरखीत तेथेच उभे राहिले. थोड्या वेळाने हवालदार आला. राजांना किल्लेदारांनी बोलाविले होते. राजे परत स्वार झाले. आपल्या माडीवर फिरंगोजी नरसाळा अस्वस्थपणे येरझाऱ्या घालीत होते. शिवाजी अचानक गडीवर येतो हे कल्पनेपेक्षाही वेगळे होते. कशासाठी राजे आले? आदिलशाहीला ही भेट कळली तर? टापांचा आवाज फिरंगोजीच्या कानावर आला. फिरंगोजीच्या खिडकीजवळ गेले. राजे समोरून येत होते.
पांढराशुभ्र घोडा डावलत पावले टाकीत होता. त्याच्या ओठावरील तांबडी रेशमी काढणी शोभित होती. राजांच्या मस्तकावर शिरोटोप होता. मानेच्या हेलकाव्यांबरोबर मोत्यांची लडी हेलकावे घेत होती. राजे ताठ मानेने सावकाश येत होते. वाड्यासमोर पायउतार झाले. सेवकांनी घोडे धरले. फिरंगोजी आपली पगडी सावरीत गडबडीने सामोरं जाण्यासाठी जिना उतरले. राजांना पाहताच फिरंगोजींनी हात जोडले. राजांनीही हात जोडून त्याला प्रत्युत्तर दिले. राजे हात पाय धुवून आत आले. राजांना घेऊन फिरंगोजी माडीवर आले. राजे आसनावर बसले. बाळाजी, चिमणाजी, येसाजी, तानाजी पाठोपाठ आले. फिरंगोजींनी खिडकीतून पाहिले. स्वार घोडी धरून उभे होते. फिरंगोजींना काय बोलावे हे सुचत नव्हते. राजे म्हणाले, बाळाजी, फिरंगोजींना आमची ही भेट आवडलेली दिसत नाही. फिरंगोजी म्हणाले, नाही राजे, तसं मुळीच नाही. पण इचार करतोय. कसला? आळसाघरी ही गंगा का उतरली? फिरंगोजी नरसाळा राजांच्या नजरेला नजर देत विचारते झाले, राजे, इचार काय? राजे फिरंगोजींना निरखीत होते. फिरंगोजी मध्यम वयाचे, बलदंड शरीराचे होते. झुपकेदार गलमिशांची टोके डोळ्यांच्या दिशांना चढत होती. चेहरा करारी होता. त्यावरची रेषाही बदलत नव्हती. राजे पूर्वीच्याच मोकळेपणाने म्हणाले, तुम्हाला भेटण्यासाठी आलो. साफ खोटं. भेटायचं कारण काय? राजे, चाकणवर असलो तरी कान आणि डोळे मावळात असत्यात. तोरणा, रोहिडा, पुरंदर कसा घेतला असा हे काय माहीत नाही? राजे, इथं दगाफटका चालायचा नाही. आधीच सांगून ठेवतो. राजे, येसाजी, तानाजी कानाला लागले. दोघे उठून बाहेर गेले. बाळाजी, चिमणाजी बसून होते. बाहेर घोड्यांच्या तापाचा आवाज ऐकताच फिरंगोजी खिडकीकडे धावले. घोडी गडीबाहेर जात होती. आश्चर्यचकित झालेले फिरंगोजी वळले. राजे याच स्मितवदनाने लोडाला टेकून सैल अंगाने बसले होते. फिरंगोजींनी विचारले, घोडी गेली कुठं? तटाबाहेर. तुमच्या परवानगीनं ती वर आली होती. तुमच्या मनात शंका आहे म्हणून तर पाठवली. धाड असा आवाज घुमला. फिरंगोजी परत खिडकीकडे धावला. गडाचा मोठा दरवाजा बंद केला जात होता. गडाबाहेर स्वार गेले होते. फिरंगोजी म्हणाले, दरवाजा लावून घ्यायची कुणी सांगितलं? आम्ही सांगितलं. आता गडावर आम्ही तिघे आहोत. तुमच्या आज्ञेशिवाय आम्ही गडाबाहेर जाऊ शकत नाही. फिरंगोजी पुरे अस्वस्थ झाले होते. राजांनी जे सांगितले ते सत्य होते. फिरंगोजींनी मनात आणले तर दगाफटका करणे सहज शक्य होते. फिरंगोजी म्हणाले, आता दगाफटका झाला तर? करून पहा ना, राजे म्हणाले. फिरंगोजी दचकले. संशयाने त्यांनी विचारले, कोण अडवणार? तुम्ही, राजे शांतपणे म्हणाले. काय? फिरंगोजी किंचाळले. फिरंगोजी तेवढाच विश्वास नसता तर आत येण्याइतपत आम्ही का दुधखुळे होतो? माणसाची पारख आम्हाला आहे. सज्जन माणसाला दगाफटका जमत नाही. तुम्ही केलात तवा? तो दगाफटका नव्हता. फिरंगोजी, दगाफटका करण्यास सुखावलेल्यांना ते प्रायश्चित होतं. राजे, असं आडवाटनं बोलणं नगं, वाटाचं बोलणं नगं. उगीच जीव टांगू नकासा. सरळ सांगू बघा. काय सांगू? हे तुम्ही चालवलंय काय? स्वराज्य उभं करतो आम्ही. कशासाठी? या मुलखात आमचं राज्य व्हावं म्हणून श्रींची इच्छा आहे म्हणून. गडावर लय धन सापडलं म्हणत्यात, खरं? होय, खरं आहे. ते नसतं तर एवढी ताकद आली नसती. पण हे बादशाही म्होरं टिकल? टिकवलं तर टिकेल. कोण टिकवणार? तुमच्यासारखी माणसं. आम्ही? फिरंगोजी चपापले. फिरंगोजी, तुमची जात कोणती? अस्वस्थ झालेले फिरंगोजी म्हणाले, हिंदू. तुमची देवळं जागेवर आहेत? देव सुरक्षित आहेत? राजे, किल्लेदार त्यापेक्षाही. तुम्ही मुसलमान का होत नाही? एखादी मुलगी शाही जनानखान्यात टाकली तर सुभेदार व्हाल. खबरदार राजे. शहाजीराजे काय मुसलमान झाले? नाही. राजे त्यात शांतपणे म्हणाले, म्हणूनच तीन शाह्या फिराव्या लागल्या त्यांना. त्यांच्याही नशिबात कैद येते. महाराजे, मुरार जगदेवांचे हातपाय तोडले जातात, मोगल सरदारांचे जात नाहीत. तुमच्याही विरुद्ध आदिलशाही दरबारात अमीन तक्रार करतो ती कोणत्या हेतून? गुन्हा काय तुमचा? तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. गुन्हा एकच, तुम्ही हिंदू आहात, राज्य मुसलमानी आहे. पण राजे, सत्ता केवढी, ताकद केवढी. हां, राजे खिन्नपणे हसले. फिरंगोजी, कुठून आलेत हे मोगल? निर्वासित म्हणून आलेत. बाबर सम्राट झाला कुणाच्या जोरावर? कुणी बनवला सम्राट? तुम्ही आम्हीच ना. परक्यांना ही किमया साधते ती तुम्हा आम्हाला का साध्य होऊ नये? हो, पण तुमच्या ह्या खेळात महाराजांची विजापुरात काय तरार होईल त्याची कल्पना त्यांनाही आहे. नाहीतर त्यांनी आम्हाला पुढं जाऊ दिलं नसतं. फिरंगोजी गप्प बसले. फिरंगोजी जहागीर सांभाळून बसलो तर काही कमी पडायचं नाही हे आम्हालाही दिसतं. पण असल्या मुरदाडपणाचं अन्न नको वाटतं. इथं राज्य असं व्हावं की जिथं साऱ्यांचे धर्म सुरक्षित राहतील. बायाबापड्यांना मोकळेपणानं फिरायला भीती वाटायची नाही. गोरगरिबाला अनाथ वाटायचं नाही. देवधर्माचं राज्य व्हावं ही परमेश्वराची इच्छा आहे. झालं तर अशाच राज्यात जगू, नाहीतर मरून जाऊ. त्यातही आम्हाला आनंद आहे. आपल्या घरादाराला चूड लावून घ्यायची ज्याची हिंमत असेल त्यानंच आमच्या मागून यावं. बस कर, उठ बघू, चल. कुठं? उगीच डोक्यात कीड घालून बसायची सवय नाही मला. चल पुण्याला जाऊ, तुझ्या माऊलीला भेटतो. तिनं कौल दिला तर तू म्हणशील ते करू.
राजांना आनंदाचे भरते आले. त्यांनी काही न बोलता फिरंगोजींना मिठी मारली. राजे फिरंगोजीसह पुण्याला यायला निघाले. मोठा दरवाजासह अडणा सरकवला गेला. दरवाजा उघडला. हवालदाराकडे बोट दाखवून फिरंगोजी म्हणाले, हवालदाराच्या मुसक्या आवळा. मी आल्यावर चौकशी करीन. आज्ञा पाळली गेली. राजांनी विचारले, या गरिबावर का राग? राजे, गड माझ्या जोखमीवर. कुणाच्याही सांगेवारीनं गडाचे दरवाजे मिठाय उघडायला लागले तर गड जाग्यावर राहील काय? राजांच्या चेहऱ्यावर अस्पष्ट स्मित झळकले. त्यांनी काही उत्तर दिले नाही. पुण्याला फिरंगोजींनी जिजाबाईंची भेट घेतली. जिजाबाई म्हणाल्या, आम्ही तुमची फार दिवस वाट पाहत होतो. तुमच्याशिवाय राजांचं राज्य अपुरं आहे. पहिल्याच बोलण्यात फिरंगोजी चकित झाले. त्यांनी विचारले, राणीसाहेब, आपल्या ह्याला कौल आहे. आईविना कधी लेकरू वाढतं का? आता माझं काही बी म्हणणं नाही. राजे, गड तुमचा. कुणाच्याही बी ताब्यात द्या. जे तुमचं होईल ते माझं. आज मोकळा झालो. नाही हा फिरंगोजी, आम्हाला गड नको. तुम्ही हवे होता म्हणून आम्ही आलो होतो. बळकट माणसं मिळाली तरच बळकट गडांना शोभा. जाताना निशाण शिबंदी घेऊन चला. स्वराज्याचे पहिले किल्लेदार तुम्ही. गड तुमच्याच ताब्यात राहील. फिरंगोजींनी राजांचे मासाहेबांचे पाय शिवले. मानाचे वस्त्र घेऊन फिरंगोजी चाकणला गेले. चाकणवर भगवा ध्वज फडकू लागला.